लोकशाही धोक्यात. सरकारने केलेल्या नव्या नियमामुळे निवडणुकीचा पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह. सीसीटीव्ही फुटेज लपवलं जातंय, वेबकास्टिंग दाखवलं जात नाही आणि नियमात अचानक बदल. ही निवडणूक पारदर्शकतेची जबाबदारी आहे की गुप्ततेची साठवणूक? जर निवडणूकच पारदर्शक नसेल तर लोकशाहीचा अर्थच काय उरतो? नमस्कार, मी ॲडव्होकेट सिद्दीकी आणि या व्हिडिओत आपण पाहणार आहोत केंद्र सरकारने केलेला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय, जो कदाचित आपल्या लोकशाहीच्या मुळावर घाव घालू शकतो. मुद्दा असा आहे, निवडणूक आयोगानं शिफारस केली होती की कॅमेरा आणि वेबकास्टिंग फुटेज सार्वजनिक करू नयेत आणि केंद्र सरकारनं ती शिफारस स्वीकारताच नियम बदलले गेले. पण ह्या शिफारशीमागे नेमकं कोणतं कारण होतं की काहीतरी लपवायचं होतं? नवा नियम काय म्हणतो? एकोणावीसशे एकसष्टच्या निवडणूक संचलन नियम त्र्याण्णव सबक्लॉज दोन अ मध्ये आधी म्हटलं होतं, इतर सर्व निवडणूक संबंधित कागदपत्र सार्वजनिक असतील. पण आता या शब्दात बदल केला गेलेला आहे. नवा नियम म्हणतो, नियमांमध्ये अंतर्भूत असलेली कागदपत्र सार्वजनिक असतील. म्हणजे फक्त नामांकन फॉर्म आणि काही निवडक डॉक्युमेंटच उपलब्ध राहतील, पण सीसीटीव्ही फुटेज, वेबकास्टिंग ते नाही. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी आहे की वकील प्राचा यांनी हरियाणा निवडणुकीत व्हिडिओ, सीसीटीव्ही आणि फॉर्म सतरा मागवले होते. पंजाब हरियाणा हायकोर्टाने आदेश दिला की ही कागदपत्र देण्यात यावी. पण काय झाले? या आदेशानंतर काहीच आठवड्यात निवडणूक आयोगाने नियमच बदलून टाकले. हायकोर्टाचा, supreme court चा आदेश सरकारला मान्य करावाच लागतो, परंतु इथे हायकोर्टाचा आदेश लागू करण्याऐवजी नियमच बदलून टाकलाय. हा फक्त योगायोग आहे की काहीतरी गडबड? यावर आक्षेप घेतलाय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश. ते म्हणतात, पारदर्शकतेला घाबरायचं काय कारण? वकील प्राचा यांचं म्हणणं, आम्ही पैसे देऊन मागतोय तरी का नाकारता? आणि अरविंद केजरीवाल थेट म्हणतात, नियमात बदल म्हणजे गडबड आहे. पण तुम्ही काय म्हणता? मतदान हे फक्त बटन दाबणं नाही, ती आहे लोकशाहीची ताकद. आणि जर निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वाची माहितीच लपवली जाऊ लागली तर प्रश्न विचारणं तुमचं कर्तव्य नाही का? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपलं मत नक्की लिहा. आणि हो, यासारखे महत्त्वाचे कायदे, बदल आणि जनहित विषय समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे फक्त नियम बदल नाही, हा आहे लोकशाहीवर पडलेला सावट. सावध रहा, सजग रहा, प्रश्न विचारा.